कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा की जय. सद्गुरु सच्चिदानंद मारुति बाबा की. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. ज्या संगतीने विराग झाला, मनोदरीचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, कस विसरू मी गुरुपादुकेला. भाऊच्या संगतीत येऊन परिवर्तन झालं. मी मी देह नसून परब्रह्मतत्व आत्माच आहे याची जाणीव करून दिली. साक्षात भगवंताची भेट घडवून दिली. हे देह जरी वळवून टाकला तरी भाऊचे उपकार फिटणार नाहीत. संत असे असतात की ते आतून मरतात आणि बाहेरून आनंद ओसाडतो. भाऊने आणि बाबाने आपल्यासाठी काय केलं नाही. स्वतःचे संसार वाऱ्यावर सोडले, पण आज कित्येकाचे संसार त्यांनी उभे केले. लोक म्हणतात संसाराच्या पायी देव आठवत नाही, पण आम्हाला देवाच्याच पायी संसार आठवण झालाय. आज भाऊने आम्हाला मार्गदर्शन केलं नसतं तर आम्ही हा संसार कधीच केला नसता. भाऊ वेळोवेळी आम्हाला सावध करतात म्हणून आज आम्ही हा संसार करतो. भगवंत नेहमी म्हणतो की जेव्हा जेव्हा धर्मावर संकट येईल तेव्हा तेव्हा मी अवताराला येतो. आज आपलं संकट तारण्यासाठी बाबांनी अवतार घेतला आणि बाबाची साथ देण्यासाठी भाऊ अवताराला आले. आम्हाला असं घडविलं की आम्ही दोघी जावा जावाचं नातं सुद्धा आम्हाला राधेकृष्णासारखं वाटायला लागले. एकमेकीला सोडून पाच मिनिट सुद्धा राहावं वाटत नाही. तुमचे चेहरे मी कधीच बघितलेले नाहीत, पण रक्ताच्या नात्यापेक्षाही जवळचे वाटायला लागतात. मला वाटत नाही मी कोणाची पत्नी आहे, मी कोणाची ही आई आहे, कोणाची लेक आहे. फक्त मला वाटतं मी लाडकी लेक मी संताचीच आहे.
पुंडलिका वरदे हरी.